नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात अशी भरपूरशी पेंडिंग कामे पडलेली असतात ज्यामुळे घरात पसारा होतो. बरेचदा आपण म्हणतो ही काम आज करू, उद्या करू, नंतर बघू, या चक्करमध्ये त्या कामांना कधी महिने दोन महिनेही निघून जातात तरी देखील आपल्याला कळत नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरातली सगळी पेंडिंग कामं कशी सोप्या पद्धतीने प्लॅन करायची आणि ताण न घेता पूर्ण करायची याबद्दल काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर करणार आहे. फक्त नेहमीप्रमाणे व्हिडिओ चालू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला हाईप देखील करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर घरातली कुठलंही काम करायचं असेल तर सर्वात पहिलं पाऊल लिहा, म्हणजे एखादी वही घ्या किंवा मोबाईल नोट्स घ्या आणि घरातली सगळी पेंडिंग कामं लिहून काढा. जसं तुम्हाला जर कपाट आवरायचं असेल, स्टोअररूम साफ करायचं असेल, न वापरलेली भांडी किंवा कपडे वेगळे काढून ठेवायचे असेल, एखादं कागदपत्र नीट करायचं असेल, स्वयंपाकघर डीप क्लीन करायचं असेल, तर आपली जेवढी काही पेंडिंग कामे आपल्या डोक्यात आठवतात, बरेचदा ते कसं आपल्या डोक्यात फिरत असतात पण लिहिल्या नसल्यामुळे कुठून सुरुवात करायची हे आपल्याला कळतच नाही, त्यामुळे लिहिणं खूप गरजेचं आहे. तर मला यातलं तर काही काम करायचं नव्हतं, पण माझी जी गेस्ट बेडरूम आहे ना त्यामध्ये खूप पसारा झालेला होता, कारण हिवाळा सुरू आहे त्यामुळे जास्त रजाईमध्येच राहणं होतं आणि रूममध्येच राहणं होतं, त्यामुळे गेस्ट बेडरूममध्ये काही गेस्ट आले होते काही दिवसाआधी, तर त्यामध्ये ना खूप पसारा पडलेला होता आणि अशी भरपूरशी कामे होती जी मला बरेच दिवसापासून करायची होती. मी रोज विचार करते की हे करायचं आहे पण राहून जातं, त्यामुळे आज विचार केला की पहिले पूर्ण लिस्टच बनवायची आणि जे काम जास्त अवघड असेल आणि जास्त महत्त्वाचं असेल ते पहिले करायचं आणि सोपं काम नंतर करायचं. तर इथे आता माझी लिस्ट रेडी झालेली आहे. जर डोक्यात ठेवलं असतं तर एखादी काम राहून गेलं असतं, पण लिस्ट लिहिल्यामुळे कुठलं काम मला सर्वात महत्त्वाचं आहे त्यापासून मी सुरुवात करणार आहे. तर पहिले मी या रूमची क्लिनिंग करणार आहे. तर बघा, या बेडवर बरेच दिवसापासून ना रजाई ठेवलेली आहे. मीन्स आमच्याकडे पाहुणे आले होते ना तेव्हापासनं, आणि ही रजाई आम्ही वापरत नाही. तसं तर ही रजाई मी केव्हाची फोल्ड करून आत ठेवून दिली असते, पण झालं काय की पाहुण्यांनी या रजाईवरनं थोडंसं पावडर आणि काहीतरी पाणी सांडवलं होतं, त्यामुळे त्या पावडरचे डाग त्या रजाईवर पडले होते. तर खरंच ते डाग क्लीन करायचा मला कंटाळा येत होता, त्यामुळे रजाई देखील याच रूममध्ये ठेवलेली आहे. तर आज ना काय केलं की एक ओला कपडा घेतला आणि सगळे डाग व्यवस्थित मी पुसून टाकण्याचा निर्णय घेतला, कारण मला या कामाला अर्धा तास तर लागलाच असता, त्यामुळे हे काम मी पहिले निवडलं आणि जेणेकरून रूम देखील क्लीन होणार होती. तर मस्त अशी व्यवस्थित ओल्या कापडाने रजाई पुसून घेतली आणि आज ऊन देखील निघाली होती, त्यामुळे विचार केला की टेरेसवर व्यवस्थित वाळत घातलं तर ती सुकून जाईल. तर नंतर याला मी याच्या बॅगमध्ये व्यवस्थित फोल्ड करून ठेवून देणार आहे. या निमित्ताने थोडीफार ऊनही शेकता येईल. तर मस्त बघा टेरेसवर आज ऊन निघाली होती आणि मसुरी देखील क्लिअर दिसत होती. आणि त्यानंतर लगेच येऊन मी रूम क्लीन करायला घेतले.
तर दुसरा पॉईंट, घरातली कुठलीही pending कामे करताना नेहमी लक्षात ठेवायचं की ती तीन भागात डिवाईड करायची, जसं छोटं काम किंवा मध्यम काम आणि मोठं काम. जसं ज्या कामाला दहा ते पंधरा मिनिटे लागतात त्याला छोटं काम म्हणायचं. उदाहरणार्थ ड्रॉवर साफ करणे किंवा फाईल लावणे, किंवा मध्यम काम ज्याला तीस ते चाळीस मिनिटे लागतात, जसं एखादी कपाट क्लीन करायला किंवा जर आपल्याला किचनची शेल्फ क्लीन करायचं असेल तर आपल्याला भरपूर वेळ लागतो. आणि त्याचबरोबर जर स्टोअर रूम साफ करायची आहे किंवा संपूर्ण घराची आवराआवर करायची असेल तर आपल्याला मिनिमम एक ते दोन तास लागतातच. तर आज मला ही रूम क्लीन करायची होती आणि रूममध्ये सर्वात जास्त पसारा आपल्या बेडवर असतो, म्हणून सर्वात पहिले बेड क्लीन करायला घेतला. आणि त्यानंतर बरेच दिवसापासून हे सीट सूटकेस बाहेर ठेवलं होतं. आम्ही जेव्हा मसुरी गेलो होतो ना तेव्हापासून हे सूटकेस बाहेर ठेवलेलं आहे. आणि रूम झाडताना किंवा पुसताना आपल्याला मग ते सामान उचलावं लागतं आणि ती जागा देखील व्यवस्थित क्लीन होत नाही. ते सामान उचलताना आपली चिडचिड देखील होते. म्हणून पहिले मी रूम क्लीन करून घेतलं. व बरेचदा तुम्ही बघितलं असेल की घरातली सगळी कामे झाल्यावर आपल्याला थकल्यासारखं होतं. तर नेहमी लक्षात ठेवायचं की एका दिवशी एकच काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा, नाहीतर आपल्याला थकवा येतो आणि ती कामे करण्याचा कंटाळा येतो. पण मला काही खूप जास्त थकल्यासारखं वाटत नव्हतं, म्हणूनच मी उरलेली pending कामे जेवढे होईल तेवढे आजच कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काही दिवसाआधी बघा तुम्ही, मी तुमच्यासोबत जुन्या कपड्याचा रियूज शेअर केला होता, त्यावेळेसच मी हे ऑर्गनायझर तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण काही कारणास्तव मला वेळच मिळाला नाही, त्यामुळे तुमच्यासोबत मी तीन चार ऑर्गनायझर शेअर केले होते. तर हा एक ना सॉक्स ऑर्गनायझर आहे, मीन्स कुठल्याही वस्तू तुम्ही अडकवण्यासाठी याचा यूज करू शकता, पण मी स्पेशली सॉक्ससाठी यूज करणार आहे, कारण माझ्याकडे जे कपड्याचं स्टँड आहे मी समोर तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करतेच, ते अगदी छोटं आहे आणि त्यावर ना सॉक्स किंवा हँकीज किंवा आपले बरेचदा अंडरगार्मेंट्स वगैरे वाळत घातले तर बाकी कपडे वाळू घालायला जागाच होत नाही. आणि बरेचदा हे छोटे छोटे कपडे असतात ना ते त्या स्टँडवरून खाली पडून जातात, त्यासाठीच ना मला मार्केटमधून ऑर्गनायझर विकत घ्यायचं होतं. बघा मी साईडला फोटोही लावते. तर हे ऑर्गनायझर बघू शकता ॲमेझॉनवर किती महाग आहे ना, तुम्ही वाटेल तर तेही घेऊ शकता, पण मला वाटलं की माझ्याजवळ मशीन आहे आणि मी हे इझिली बनवू शकते, त्यामुळे मी घरीच बनवण्याचा विचार केला. यासाठी कटिंग वगैरे करून ठेवली होती, पण यूट्यूबसाठीही वेळ काढायचा असतो, त्यामुळे इतर कामं करायला मला वेळच मिळत नाही. त्यामुळे आज विचार केला की हा ऑर्गनायझर आपल्याला जसं जमेल तसे संध्याकाळपर्यंत तरी बनवायचा. आणि हा ऑर्गनायझर बनवायला खरंच मला संध्याकाळ झाली होती, कारण दोन तीनदा लाईटही गेली आणि हा ऑर्गनायझर तर बनवता बनवता मी इतर कामेही केलेली आहे जी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये मी शेअर करतेच, पण मी ती एडिटिंग करताना वन बाय वन शेअर केलेली आहे. पण मी पूर्ण दिवसभरात ही सगळी कामे मिक्स केलेली आहे. व ही कामे करताना मी भरपूरसा आरामही केला आहे. जसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये निया दिसत नसेल, कारण मी तिला झोपवलं, तिला झोपवताना मला देखील अर्धा तास आराम करायला मिळाला. तर असंच माझं कामाचं नियोजन असते. रेग्युलर आपल्याला कधीही कामे करायची नसतात, कारण त्यामुळे आपल्याला थकवा येतो आणि थकवा आला की मग दुसऱ्यांदा आपल्याला काम करायची इच्छा होत नाही. त्यामुळे थोडा थोडा ब्रेक घ्यायचा, थोडाफार आराम करायचा आणि आपली रोजची कामे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचा.
बघा, इथे मी ब्रेक घेऊन घेऊन काम केल्यामुळे हे ऑर्गनायझर मला मला खरं तर लेटच झालं आणि हा रात्री शूट केलेला ऑर्गनायझर आहे, कारण मला वेळच मिळाला नाही. मधामध्ये मी वॉकिंगसाठीही गेले होते, कारण भाज्या वगैरे विकत आणायच्या होत्या. तर बघा, असा छोटासाच माझ्याकडे स्टीलचा स्टँड आहे आणि यामध्ये काय होतं की जास्त कपडे वाळत घातले तर जागा होत नाही, मग छोटे कपडे आपल्याला तर वाळत घालायचेच असतात. तर त्यासाठीच मला ना अंडरगार्मेंट्स किंवा हँकीज किंवा बरेचदा आता विंटर्समध्ये सॉक्स राहतात, तर असे छोटे छोटे कपडे वाळत घातले की ते खाली पडायचे, मग चांगलंच वाटायचं नाही, वारंवार वॉश करावं लागायचं. तर त्यासाठीच मी हा ऑर्गनायझर बनवलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये हा ऑर्गनायझर आपण आपल्या कपाटात देखील कुठल्याही छोट्या मोठ्या वस्तू, हँकीज किंवा बरेचदा I cards राहतात, लहान मुलांचे सॉक्स वेळेवर मिळत नाही, शाळेत जाणार ते वगैरे अडकवण्यासाठी मी या ऑर्गनायझरचा यूज करू शकते. हे सगळं करता करता संध्याकाळ झाली आणि बऱ्यापैकी जी महत्त्वाची कामे होती ती पूर्ण झालेली आहे आणि सगळं पॉसिबल झालं ते लिहून ठेवल्यामुळे. आणि त्यानंतर देवघरामधलं तेल संपलेलं होतं, ते देखील मी लिहून ठेवलेलं होतं. तर बरेचदा काय व्हायचं की मी जेव्हाही तेल पॅकेट आणले ना, मी स्पेशली देवाचं तेल विकत आणायची तिळाचे, त्याच्यामुळे काय व्हायचं की काळवटपणा यायचा, मीन्स अलमारीच्या खाली दिवा ठेवलेला असतो आणि वरच्या साईडला अशी काळी लेअर जमा व्हायची. त्यामुळे ना मी आता जे तेल आणते ना ते थोडंसं दिव्याच्या तेलासाठी अलग काढून ठेवते, मीन्स वेगळं काढून ठेवते आणि वापरण्यासाठी वेगळं काढते. तर अशा प्रकारच्या एका स्टीलच्या डब्यामध्ये मी दिव्याच्या तेलासाठी वेगळं तेल काढते, कारण माझ्याकडे जी ही काचेची बॉटल आहे ना त्यामध्ये कमी प्रमाणात तेल मावतं, त्यामुळे एक्स्ट्रा तेल मी या साईडला काढून ठेवते आणि जेवढं खाण्यासाठी लागते ते तेवढं खाण्याच्या कॅनमध्ये काढून ठेवते. तर तर ते देखील काम करून घेतलं. आणि मला ना बरेच दिवसापासनं तुपाच्या फुलवाती बनवायचा होता, वेळच मिळत नव्हता. तर आम्ही काय करायचो की तूप किंवा डालडा गरम करायचो आणि त्यामध्ये डायरेक्टली या फुलवाती टाकून द्यायचे, पण त्यामुळे काय व्हायचं की ती वाती जळत नव्हत्या. मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथे मी पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये डालडा देखील मिक्स केला आहे. जर तुम्ही डालडा मिक्स करत नसेल तर, तर या वाती आहे ना बनताना तर छान बनतात, पण आता उन्हाळा लागतो आहे आणि गरमीमुळे मग ते तूप काय होतं की विरघळून जातं आणि पूर्ण तेल तेल वाती होतात. त्यामुळे ना थोडासा डालडा मी मिक्स केलेला आहे आणि त्याचबरोबर कापूर देखील मिक्स करायचा आहे, त्यामुळे वात जी असते ती पूर्णपणे जळते. मी तुम्हाला या जुन्या वाती दाखवते, बघू शकता या निरांजनेमधल्या वाती आहे ना त्या नॉर्मल वाती आहे, अगदी तुपामध्ये भिजवलेल्या, कारण वेळ नसतो तर रोज तुपामध्ये भिजवून टाकून वाती लावल्या जाते आणि त्या वाती मग पूर्णपणे जळल्या जात नाही. त्यामुळे थोडंसं कापूरचं पावडर टाकायचं आणि बघा अगदी हे बनवायला पंधरा मिनिट लागतात. आणि माझ्याकडे वाती बनवायसाठी अशा एक होल्डर आहे, आईस होल्डर आहे, पण मी स्पेशली वाती बनवायसाठीच याचा यूज करते. पण यामध्ये ना एकवीसच वाती बनतात, आता आपल्याला महिनाभर एकवीस तर वाती पुरत नाही, म्हणून मी काय करते की एका स्टीलच्या डब्यामध्ये उरलेलं तूप टाकून ठेवते. आता माझ्याकडे जेवढ्या वाती होत्या त्या सगळ्या आता उरलेल्या वाती मी या स्टीलच्या डब्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहे, जेणेकरून त्या वाती जरी संपल्या तर या वाती तरी पूजेला आहे, वेळेवर कशी धावपळ होत नाही. मग काय होतं की तूप घ्या, त्या निरंजनीमध्ये टाका, आपले हात देखील खराब होतात. आणि हे काम ना मी रात्री करून ठेवलं होतं आणि सकाळी मस्त अशा वाती जमलेल्या होत्या.
पहिले मी काय करायची, या सगळ्या ज्या वाती असतात निघालेल्या त्या सगळ्यांना मी प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचे. पण या तुपाच्या वाती प्लास्टिकच्या डब्यात ठेवल्यामुळे तूप कसं त्याला चिपकलं जातं आणि मग अर्ध तूप किंवा डालडा वाया जातो. त्यामुळे ना मी यावेळेस डिसाईड केलं होतं की हे सगळं स्टीलच्या डब्यात ठेवायचं, जेणेकरून जेव्हा नेक्स्ट टाईम मला याची गरज पडेल तर थोडासा हा स्टीलचा डब्बा गरम जरी केला तर त्यातलं तूप देखील आपल्याला यूज करता येईल आणि तूप वाया जाणार नाही. तर बघा किती सुंदर अशा वाती झालेल्या आहे आणि एकदा का महिनाभराच्या वाती जर आपण बनवून ठेवल्या ना तर मग वेळेवर आपली धावपळ होत नाही. बघा आता संध्याकाळचे साडेसात वगैरे वाजले असेल आणि माझी बऱ्यापैकी पूर्ण कामे झालेली आहे, थोडीफार कामे राहिलेली आहे. पण एका दिवसातच पूर्ण कामे करायला गेलो तर मग दुसऱ्या दिवशी खरंच कंटाळा येणार, त्यामुळे उरलेली कामे मी उद्या करणार आहे. पण संध्याकाळी फिरायला गेलो होतो तेव्हा काही किराणा त्याचबरोबर भाज्या आणल्या होत्या आणि त्यामुळे ते कंटेनरमध्ये मी व्यवस्थित भरून घेतलं, कारण मग ना त्याचा ओटावर पसारा होतो. त्याचबरोबर ना सगळं सामान कसं किचनमधलं जागच्या जागी जर रात्रीच लावून ठेवलं तर सकाळी कसं आपल्याला टिफिनची धावपळ असते, मग अशा वेळेस ना काम सुचत नाही. त्यामुळे माझं रो रात्रीचं असतं की किचन व्यवस्थित सेट करून ठेवायचं. तर काही भा पालेभाज्या आणल्या होत्या आणि या जर व्यवस्थित खुडून ठेवल्या नाही तर मग फ्रीजमध्ये देखील पसारा होतो आणि मग उद्या मला कुठली भाजी जर बनवायची असेल तर ते देखील मिळत नाही. तर त्यामुळे या सगळ्या भाज्या मी आता व्यवस्थित खुडून ठेवणार आहे आणि ओट्यावर पसारा होतो. नेहमी मी काय करते, या सगळ्या भाज्या ना एका ताटामध्ये ओपन करून घेते, नाहीतर मग एखादी न्यूजपेपर वगैरे स्प्रेड करते आणि साईडला एक बघा तुम्ही पिशवी ठेवलेली आहे त्यामध्येच कचरा मी कलेक्ट करत असते, जेणेकरून त्याचा ओट्यावरही पसारा होत नाही. कारण मग हे सगळं आपण जेव्हा निवडतो तेव्हा ओट्यावर खूप जास्त पसारा होतो आणि मग तो सगळं आपल्याला साफ करावा लागतो. त्यामुळे कुठलंही काम करताना थोडासा विचार करून करायचा, जेणेकरून आपलं काम वाढणार नाही. त्यानंतर नेहमी लक्षात ठेवायचं की आपलं कुठलंही महत्त्वाचं काम कंप्लीट झालं तर स्वतःला रिवॉर्ड द्यायचा. जसं काम झाल्यावर स्वतःला काहीतरी द्यायचं, मीन्स आवडती सिरियल बघायची, मोबाईल बघायचा, शांत दहा मिनिटे बसायचं, चहा प्यायचं. तर मला तसंच ना पिक्चर पाहायला खूप आवडते, पण मला असं वाटतं की पिक्चर पाहिल्यामुळे माझा खूप जास्त टाईमपास होतो, त्यामुळे ना मी अवॉइड करते. कारण एखाद्या वेळेस पिक्चर पाहायला गेला की माझं पूर्ण यूट्यूबचं कामच राहून जाते. पण ज्या दिवशी मी यूट्यूबचं पूर्ण व्हिडिओ शूट करते आणि अपलोड करते ना त्या दिवशी मी खूप खुश असते, कारण ते माझ्या आवडीचं काम आहे. आणि आज मी मस्त असा पिक्चर पाहणार असं स्वतःला म्हणाले. तेवढ्यात नवरोबा म्हणाले चल मी आज तुला रिवॉर्ड देतो आणि त्यांनी मस्त अशी बोराची चाट बनवली होती, खरंच खूप टेस्टी झाली होती. आणि त्याचबरोबर आज जेवण देखील त्यांच्याच हातचं होतं. तसं तर ते म्हणत नाही, सहा महिन्यातून नाहीतर तीन महिन्यातून एकदा ते किचनमध्ये येतात. जसं ब्रेड ऑमलेट वगैरे बनवायचं असेल तर आज ब्रेड ऑमलेटचा बेत होता. आमच्याकडे खूप कमी नॉनव्हेज बनतं, मीन्स चिकन मटन तर बनतच नाही, फक्त अंडा बनतो, तेही नवरोबा बनवतात. त्यामुळे चला म्हटलं आज तर माझी मजाच आहे. म्हणून वेळ होता तर ही भाजीपाल्याची देखील कामे कंप्लीट करून घेतली आणि त्यानंतर मस्त असा पिक्चर पाहत ब्रेड ऑमलेट एन्जॉय करणार आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बरेचदा बघितलं असेल आपल्या बायकांचं कसं असतं की प्रत्येक काम परफेक्ट करण्याच्या आपण मागे लागतो, पण परफेक्ट करण्याच्या नादात ते काम पूर्ण करायचं राहतं. म्हणून नेहमी सगळं परफेक्ट करायच्या नादात आपण कामच सुरू करत नाही. नेहमी लक्षात ठेवायचं, परफेक्टपेक्षा कंप्लीट महत्त्वाचं. त्यामुळे थोडं थोडं केल्यानेच मोठं काम पूर्ण होतं. तर आज मी थोडं थोडं काम केलं आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे पेंडिंग काम माझं राहून गेलं होतं. बरेच दिवसापासून ना बाथरूममधलं हे अडेसिव्ह हुक तुटलेलं होतं. पण आज करू उद्या करू या चक्करमध्ये कधी दोन महिने गेले कळलंच नाही. पण आज मात्र हे काम मला कंप्लीटच करायचं होतं. तर आज सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून, नाश्ता करून, पूजा करून मी मात्र या कामाला लागले. हे एक फक्त काम माझं राहून गेलं होतं. व खरं सांगू, या कामाला फक्त माझे पंधरा मिनिट लागलेले आहेत, तरी देखील उद्या करू या चक्करमध्ये हे काम दोन महिने पेंडिंग पडलेलं होतं. तर असंच आपल्यासोबत बरेचदा होत असतं. त्यामुळे आता जर तुमच्या घरात कुठलीही पेंडिंग कामे पडलेली असेल तर त्याची लगेच यादी करा आणि कामाला लागा. या व्हिडिओतून तुम्हाला थोडंफार तर मोटिवेशन मिळालंच असेल. आणि बघा, हे सगळं काम केल्यावर मन अगदी हलकं होतं, डोकं अगदी शांत होतं आणि घरातला पसारा देखील नाहीसा होतो. त्यामुळे आजपासूनच एक पेंडिंग काम निवडा आणि सुरू करा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नेहमीप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.